एखादी गोष्ट पाहिल्यानंतर, एखाद्या मनुष्याला समोर पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये आपण उगीचच बऱ्याचदा गैरसमज करून घेत असतो. हा माणूस असाच असेल का, ही वस्तू अशीच असेल का, असे अनेक प्रकारचे तर्क वितर्क करून आपण आपले पूर्वग्रह दूषित करून घेत असतो. या संदर्भाने संत चोखोबारायांनी एक फार सुंदर विचार मांडलाय की उसडोंगा परी रसनोवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, कमान डोंगी परी तीर नोवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखोबरा असं म्हणतात की एखाद्या गोष्टीच्या वरवरच्या स्वरूपावरून आपण त्या गोष्टीबद्दल आपली मतं करून घ्यावी का? तर नाही. त्या वस्तूला, त्या गोष्टीला, त्या मनुष्याला पूर्णपणे अनुभवल्यानंतरच आपण आपली मतं करायला हवी. चोखोबांनी जी उदाहरणं दिलेत त्यातलं पहिलं उदाहरण असं आहे, ऊस जरी दिसायला वाकडा असला तरी तो वाकडा असतो का, तरी तो कडू असतो का? तर नाही. ऊस कितीही दिसायला वाकडा असला तरी सुद्धा त्याच्या आतली मधुरता संपत नाही. दुसरं चोखोबांनी उदाहरण असं दिलंय की बऱ्याचदा आपल्याला धनुष्यबाण जो आहे तो धनुष्यबाण आपल्याला असं वाकडा तिरका दिसतो, पण त्याच्यामधून निघणारा जो तीर आहे तो तीर मात्र बरोबर सरळ जातो. तिसरं जे उदाहरण चोखोबांनी या अभंगामध्ये दिलंय ते तर फार गोड आहे. नदी डोंगी परी जळ नोहे डोंगे. जरी एखादी नदी वेडी वाकडी वाहत असली तरी त्या वेड्या वाकड्या नदीमध्ये असणारं पाणी वेडं वाकडं असतं का? दिसताना भलेही ते वेडं वाकडं वाहताना आपल्याला दिसेल, पण प्यायला लागल्यानंतर मात्र ते फार सुंदर आणि नितळ असं असतं. याचा अर्थ असा की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्या त्या व्यक्ती संदर्भाने आपण आपली मतं ठरवत असतो, ती ठरवत असताना त्याच्या विचारावरून आपण त्याची मतं ठरवली पाहिजे. ती इंग्रजीमध्ये एक फार सुंदर म्हण आहे, ती अशी आहे की don't जज a book by its cover. म्हणून आपण सुद्धा विवेकाने विचार करून माणसांच्या संबंधातली मतं नीट व्यवस्थितपणे तपासून ठरवली पाहिजेत. श्री विठ्ठल.